राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असे नमूद केले आहे की तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे उडीद व सोयाबीन याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. तसेच ऊस हा अतिवृष्टीमुळे आडवा पडला आहे, त्यामुळे त्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना आर्थिक फटका सुद्धा बसला आहे. धाराशिव जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी अतिवृष्टी पाहून आत्महत्या सुद्धा केल्या आहेत. तसेच शेतकऱ्यांना पुढील वर्षापर्यंत पैशाची कोणतीही पिके उपलब्ध होणार नाहीत. यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट अनुदान द्यावे, तसेच शेतकऱ्यांनी भरलेला विमा शंभर टक्के मंजूर करावा व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे असे दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. यावेळी तालुका अध्यक्ष धैर्यशील भैया पाटील, धनंजय काका पाटील, रुबाब भाई पठाण, नन्नवरे दादा, दिगंबर पाटील, शहाजी कसबे, हरी ताकमोगे, आकाश शिंदे, इब्राहिम इनामदार, राजू कदम, व्यंकट झाडे यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A R news Marathi, Tuljapur, Dharashiv.
आज शेतकऱ्यांना ची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याचं वर्षभराचं येणारं जे काय पीक आहे, आर्थिक जे काय नियोजन केलेलं असते त्यामध्ये मूग आहे, उडीद आहे, सोयाबीन आहे आणि ऊस आहे. तो हे सर्व पिकं गेलेले आहेत, ऊस आडवं पडलेले आहेत. ऊस आडवं पडल्यामुळं ते उंदीर ऊस तोडी तोपर्यंत ठेवत नाहीत. शेतकऱ्याचं कुठलंही पुढील ले लहान लेकरा बाळांचं शिक्षण असेल, मुलीचं लग्न असेल, इतर खर्च असेल, ही शेतकऱ्याकडे पुढील वर्षापर्यंत काही सोर्स नाही. आणि त्यामुळं आम्ही माननीय राज्यपाल महोदयांना असं विनंती केली की आपण तात्काळ त्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यावं, सरसकट कर्जमाफी द्यावी आणि शंभर टक्के विमा द्यावा, असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे निवेदन देण्यात आलं. जर याच्यामध्ये टाळाटाळ केली तर जिल्ह्यामध्ये सध्या परिस्थितीमध्ये तीन आत्महत्या झालेल्या आहेत. ह्याच्या पुढं हे जर असं जर टाळाटाळी झाली तर ह्याचा शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढण्याचं प्रमाण होणार आहे. त्यामुळं शासनानं तात्काळ अनुदान, विमा आणि जे काय आहे ते तात्काळ द्यावं, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतराची वेळ शासनाने आणू देऊ नये, असं आम्ही ठामपणे तहसीलदार महोदयांना विनंती केलेली आहे. आम्ही रस्त्यावर उतरून शेतकऱ्यासाठी आंदोलन करणार. एक तर शेतकऱ्याच्या मालाला कुठलाही भाव नाही. आज सोयाबीनची परिस्थिती झाली तर सदोतीसशे रुपये भाव आहे. आज मुगाचाही परिस्थिती तशीच आहे, उडदाची परिस्थिती तीन हजार रुपयाने शेतकऱ्याचा चालला आहे. ज्यावेळेस दोन हजार तेरा चौदाला सोयाबीन चार हजार रुपये होता, त्यावेळेस दीडशे रुपये मजुरी होती, त्यावेळेस सहाशे रुपये खत होता, त्यावेळेस आठशे रुपये बियाची पिशवी होती.
त्याचा खर्च वा शेतकऱ्याचा तिप्पट झालाय, पण त्या शेतकऱ्याच्या मालाचा भाव काय वाढलेला नाही. हे शासन शेतकऱ्याच्या विरोधात आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्याला कुठलाही मा-, मालाला भाव जर नाही दिला तर आम्ही रस्त्यावर उतरू. आज तर सध्या शेतकऱ्याकडे कुठं दाणाही शिल्लक नाही. त्यामुळे शेतकऱ्यासाठी शासनानं तात्काळ अनुदान, विमा हे तात्काळ द्यावं आणि सरसगट कर्जमाफी द्यावी असे आम्ही तहसीलदार महोदयांना मागणी केलेली आहे.
आता तेलाचा भाव इतका आहे, ह्याच त्या तेलाच्या भावाच्या हिशोबानं की सोयाबीनचं सोयाबीन कमीत कमी सहा ते सात हजार रुपये विकला गेला पाहिजे. तर आज सोयाबीन तीन हजारावर आणि चार हजारावर अडीच हजारावर आलाय. आणि शेतकऱ्याचा न्याय भरपूर करावा. का करावा की बाबा शेतकऱ्याला कुठलाही आधार नाही. आणि ह्यांनी आता जे बोलले त्याच्यामुळे पन्नास हजार रुपये म्हणजे काहीच नाही लय. इत आमचे लाखो कोट्याने रुपये नुकसान झाली आणि पन्नास हजार रुपये घेऊन आम आमचं भागल का?
तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सरकारलाच विनंती करतो की बाबा रंजल्या गंजल्या शेतकऱ्यांना तुम्ही लक्ष द्यावलाच पाहिजे, कारण महाराष्ट्रात आणि भारत देशात हे सरकार तुमचं आहे, पण तुम्ही सत्ताधारी नसणाऱ्या पक्षापेक्षा सुद्धा म्हणजे विचार करायला कमी पडायला लागला. पंजाबमध्ये हीच परिस्थिती निर्माण झाली. पंजाब सरकारनं स्वतःच्या स्वतःच्या पायावर हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान लगेच वाटप केलं आणि हे सरकार तर आम्ही असं आम्ही तसं म्हणतोय, कुठं आहे यांचं काय, यांचं कुठंच काय दिसत नाही. त्याच्यासाठी बाबा आम्ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं एक तहसीलदार साहेबांना विनंती वजा निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा सरकारनं आता तरी विचार करून निर्णय घ्यावा ही सरकारला पण विनंती.